Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
रोहिले खुर्द येथील अंगणवाडी गेली कुठं? छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील कन्नड तालुक्यात असलेल्या रोहिले खुर्द येथील वस्ती अंगणवाडी बांधण्यात आली नसून ती गेली कुठे अशी चर्चा रोहिले खुर्द गावासह संपूर्ण कन्नड तालुक्यात सुरू आहे. याबाबत मिळालेली माहिती अशी की कन्नड तालुक्यात असलेल्या रोहिले खुर्द येथील शेतकरी अशोक पवार यांनी वस्ती अंगणवाडी बांधण्यासाठी शेतजमीन दान म्हणून दिली होती. अंगणवाडी बांधकाम करण्यासाठी दान दिलेल्यासह जागेवर बांधकाम करण्यात आले नसून ते दुसऱ्याच जागेवर बांधकाम केल्याची घटना समोर आली आहे. सदरची वस्ती अंगणवाडीचे बांधकाम नाल्याजवळ बांधलेली असून यामुळे लहान मुलांच्या जीवितास धोका निर्माण झाला आहे. याबाबत रोहिले खुर्द येथील तात्याराव पवार व ग्रामस्थांनी उपविभागीय उपअभियंता अधिकारी कन्नड यांच्यासह वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे तक्रार केली असून याबाबत संबंधित विभागातील अधिकाऱ्यांनी चौकशी केली असून सदर चौकशीचा खोटा अहवाल कन्नड पंचायत समितीकडे सादर केल्याचे दिसून आले आहे. याबाबत कन्नड पंचायत समितीचे गटविकास अधिकारी यांच्याशी दूरध्वनीद्वारे संपर्क साधला असता त्यांनी सांगितले की अंतिम अहवाल प्राप्त झाला असून चौकशी अधिकाऱ्यांनी अहवाल बरोबर पाठविला असल्याचे म्हटले, परंतु वस्तुस्थिती लक्षात न घेता गटविकास अधिकारी या भ्रष्टाचारात सहभागी असल्याचे दिसून येते. तरी संबंधित अधिकाऱ्यांवर चौकशी करून कारवाई करण्यात यावी अशी प्रतिक्रिया पत्रकार मुक्ताराम बागुल यांच्याशी रोहिले खुर्द नागरिकांनी बोलताना दिली. प्रतिनिधी मुक्ताराम बागुल, नांदगाव.
जय शिवराय. आम्ही रोहिला खुर्द येथील गावकरी असून आमच्या गाव हे छत्रपती संभाजीनगरच्या बाँड्रीवर असल्यामुळे आमच्या गावातील योजना ह्या प्रशासकीय अधिकारी व गावातील तो दोन चार पुढारी या पूर्णपणे खाऊन घेतात. त्यातली हा एक भाग असून आमच्या गावासाठी ग्रामपंचायतला खारी वस्ती अंगणवाडी नियोजन 2021-22च्या नियोजनातून मंजूर झालेली आहे व त्या मंजुरीचे काम त्यासाठी अंगणवाडीच्या इमारत बांधकामासाठी दिलेली जागा, त्या जागेवर आम्ही सध्या उभं आहे आणि त्या जागेची चतुर्सीमा घ्या इकडे. त्या जागेची चतुर्सीमा ही पूर्वेस शिवनाथ राजेंद्र पवार यांची जमीन, म्हणजे ह्या बाजूला ते शेड बघा घ्या ना तिकडे. तसेच पश्चिमेस शिवाजी देवराव डोखळे यांचं शेड आणि त्यांची इमारत, तसेच दक्षिणेस गोरखदत्त पवार यांची कपाशी व उत्तरेस शिल्लक असलेली जमीन आणि ही जागा आहे. अंगणवाडीसाठी श्री अशोक राजाराम पवार यांनी गट नंबर 108मधून ही जागा दान म्हणून 1 आर दिलेली आहे आणि संबंधित दान दिलेल्या जागेवर इमारतीचं बांधकाम झालेलं नाही. परंतु आम्ही चौकशी लावली असता प्राथमिक चौकशी अहवाल व अंतिम चौकशी अहवाल हा उपविभागीय अभियंता उपविभाग कन्नड यांनी पूर्णपणे चुकीचा अहवाल दिलेला आहे आणि त्यांनी त्या चुकीच्या अहवालात म्हणलेलं आहे की सदरील इमारत ही ह्या जागेवर झालेली आहे.
व ती इमारत पूर्ण बांधकाम करून आम्ही अंगणवाडीची तिथं अंगणवाडी भरती आणि त्यांच्या ताब्यातसुद्धा दिलेली आहे. एवढा खोटा व भ्रष्ट अधिकारी यांनी एवढा खोटा अहवाल दिलेला असताना वरिष्ठ अधिकारीसुद्धा यात कोणतंही लक्ष घालीत नाही आणि यांना हा पूर्णपणे 11,64,000चा पूर्णपणे भ्रष्टाचार केलेला आहे. त्यामुळे याच्यावर योग्य ती कारवाई व्हावी अशी आमची ही विनंती आहे.
एकूण किती क्षेत्र दिलेलं आहे अंगणवाडीसाठी?
एक आर.
एक आर. आता या ठिकाणी अंगणवाडी झालेली नाही, पण दुसरीकडे झालेली आहे का अंगणवाडी?
दुसरीकडे ते म्हणता झालेली आहे अहवालामध्ये.
अहवालामध्ये.
हो.
सरपंच ग्रामसेवकांचं काय म्हणणं आहे?
सरपंच ग्रामसेवक हा 5 फोन नंबर असून हा कन्नडून कारभार करतो आणि त्यांच्या त्यांच्या जवळील लोकांचा कारभार करतो. आमच्या संग बोलतही नाही, गावातही येत नाही.
हा, याच्यावर तुमची इच्छा काय आता शेवट?
आमची इच्छा आहे संबंधितावर योग्य ती कारवाई होऊन गुन्हे दाखल झाले पाहिजे. यांनी संबंधित बालकाला सुजाण नागरिक घडवण्या अगोदरच त्यांचे अतिरेकाप्रमाणे विघाती कृत्य करून त्यांना संपवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.